नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. A D F foods ही एक कंपनी, अमेरिकन ड्रायफ्रुट्स ही नावाची कंपनी आहे. ओके, रेडीमेड फूड बनवते. बघा, आपल्या थाळीमध्ये किंवा आपल्या जेवणात रोजचे जे पदार्थ असतात सगळे पदार्थ ते बनवतात. फ्रोझन फूड्स आहेत किंवा रेडी टू ईट आहेत. ओके, दाल, चावल, भाजी, गुलाबजाम, भेंडी, पराठे, okay, salad, dal, okay, everything is there in this. Okay, A D F फूडबद्दल आपण आता डिस्कस करूया. कंपनी ओव्हरव्ह्यू, काय परफॉर्मन्स आहे वगैरे वगैरे. ओके, तर leading manufacturer of prepared ethnic food. Okay, यांची एथनिसिटी इम्पॉर्टंट आहे. Nine decades vintage with original dating back nineteen thirty two. Nineteen thirty टूपासून company available आहे भारतामध्ये. Ready to kick kick cook आणि रेडी टू ईट असे दोन्ही टाईपचे बनवते. Okay, cutting edge manufacturing no यांचं आहे. नडियाडला आहे आणि गुजरात, नडियाड गुजरात आणि नाशिकला आहे, दोन ठिकाणी आहे. ओके, आणि यांचे culinary power house with diverse products. Okay, product S K Us आहेत, म्हणजे वेगळे वेगळे युनिट्स आहेत त्यांचे. चार चारशे प्रकारचे पदार्थ बनवतात आहेत आणि प्रॉमिनंट ब्रँड्स आहेत. Okay, Ashoka, Truly Indians, Soul, okay, आणि Camel. Basically you know this is for the Gulf region. आणि ॲन्युअल प्रोसेसिंग कपॅसिटी किती आहे? Twenty eight thousand million tons, twenty eight thousand million tons, yes, metric tons maybe. Wide spread wide spread presence in fifty five countries. Okay, Middle East, North America, U K, जिथे जिथे इंडियन माणूस आहे तिथे तिथे यांचा त्यांचं प्रेझेन्स आहे. ओके, असं दिसतं आहे. आणि स्ट्रॉंग डिस्ट्रीब्युटर नेटवर्क आहे आणि एक्सपिरियन्स आहे. ऑब्वियसली नाईन्टीन थर्टी टूपासून कंपनी चालू आहे, त्यामुळे ऑलमोस्ट नाईन्टी इयर्सचा एक्सपिरियन्स आहे. ओके, आणि की South Asian diaspora world wide. Okay, आणि मेन स्ट्रीम कस्टमर्स ग्लोबली आणि डोमेस्टिक कन्झ्युमर्स राहतात. इंडियामध्ये सुद्धा आता स्वयंपाक कमी कमी बनतो, राईट. तर क्यू वन परफॉर्मन्स आहे. आता जो जून क्वार्टर जो संपला त्याच्याबद्दलचा परफॉर्मन्स आहे. तर काय यांचं रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, ओके, वाढला आहे. किती वाढला आहे? तर नऊ टक्के वाढला आहे. ओके, एकशे बत्तीस कोटी. मार्जिन सतरा टक्क्याने वाढलं आहे आणि पॅट म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स अकरा टक्क्याने वाढलेला आहे. ओके, एका क्वार्टरमध्ये. आणि if you multiply this by four, simple arithmetic, you can find out annual profit is a forty four करोडचा आहे. ओके, एवढ्याने बघून चालणार नाही, त्याची बॅलन्स शीट पण बघावं लागेल, ते आपण पुढे बघूया. ओके, पण टिपिकली ना ग्रोईंग कंपनी आहे, एक्सपान्शन चाललेलं आहे. हेच वरती जे लिहिलेलं तेच खाली लिहिलेलं आहे, nothing much about it. Okay, त्याच्यानंतर पुढचं काय आहे बघूया. हां.
ग्राफिकल पिक्टोरियल व्ह्यू आहे, रेव्हेन्यू कसा कसा वाढला. ओके, क्यू वनचा हा, क्यू फोरचा हा. Q four normally better quarter असतो. Most of the stuff, okay, manufacture thing is you know push to the distributor. कुठल्याही कंपनीचं ते तुम्ही बघाल, त्यामुळे Q four is always you know better than rest of the quarters. Okay, EBITDA वाढला आहे, पॅट पण तेवढाच आहे याचा. नंतर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स कन्सॉलिडेटेड आणि stand alone. Stand alone is one which is you know they are not able to add subsidiaries. सबसिडीचा performance कन्सॉलिडेटेडमध्ये येतो. ओके, तर कन्सॉलिडेटेडमध्ये यांचा प्रॉफिट चौदा पॉईंट चार करोडच्याहून एक एक करोड करोड वाढलेला आहे आणि रेव्हेन्यू पण दहा करोड वाढलेला आहे, एकशे एकवीसवरून एकशे बत्तीस झालेला आहे. ओके, म्हणजे दोन सेगमेंट्स आहेत, प्रोसेस फूड्स आहेत, ओके, जे आता आपण बघितलं, आणि डिस्ट्रीब्युशन आहे, म्हणजे चहा किंवा कॉफी असले ज्यांचे बाहेर रिप्रेझेंटेशन नाही आहे बाहेरच्या कंट्रीजमध्ये, त्यांचा माल हा बाहेर डिस्ट्रीब्यूट करतात. ते डिस्ट्रीब्युटर पण आहेत आणि स्वतःची फॅक्टरीमधनं प्रोसेस फूड्स पण बनवतात, ready to eat, ready to cook. Okay, बघा रेडीमेड समोसे तुम्हाला सगळ्या जगात खायला मिळतात. ओके, सगळ्या जगात भारतीय पसरलेला आहे आणि त्याला समोसा खायची नक्कीच इच्छा होते. सो फ्रोझन समोसे ते बनवतात. ओके, तर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स कसा कसा वाढला याचा बघा, दोन कोर रेव्हेन्यूमध्ये, एक डिस्ट्रीब्युशन रेव्हेन्यू सांगितलं तुम्हाला, प्रोसेस फूड्समध्ये, तर दोनशे त्र्याण्णव करोडपासून पाचशे पाच करोड झाला आहे पाच वर्षामध्ये. स्लो अँड स्टेडी ग्रोथ आहे. Slow and steady growth is always good than वेड्यासारखी growth. Okay, आणि एटी सिक्स पर्सेंट प्रोसेस फूड्समधून येतात, चौदा टक्के डिस्ट्रीब्युशनमधून येतात. डिस्ट्रीब्युशनचा कारोबार यांचा साधारण स्टेबल राहिलेला आहे, वाढ वाढ नाही त्याच्यामध्ये. मे बी त्यांना मार्जिन मिळत नसणार आहे म्हणून वाढ कमी आहे, स्वतःच्या बिझनेसमध्ये मार्जिन मिळतं म्हणून वाढवतात आहे. ओके, तर this is what is that distribution business. त्याच्यानंतर अशोका ब्रँड सेल्स, सेल्स बघा कसे वाढलेले आहेत. अशोका ब्रँडचे, ब्रँड एका ब्रँडबद्दल बोलतोय, एकशे वीसवरून दोनशे सदुसष्ट झाले, म्हणजे पंधरा टक्के सी ए जी आरच्या वरती, बावीस टक्के सी ए जी आरनी सेल्स वाढलेला आहे फक्त अशोका ब्रँडचा. ओके, आणि अशोका ब्रँडमध्ये काय काही त्यांचे वस्तू येतात किंवा काय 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 येतात, हे product range, ambient range is pickles, chutneys, paste, ready to eat food, culinaries, frozen फूडमध्ये Indian breads म्हणजे टिपिकली पोळी किंवा पराठे, okay, ready to eat curries, rice, Indian snacks, vegetables, plant based curries, Indo Thai, Indo Chinese आणि स्वीट्स, हे सगळ्या अशोका ब्रँडखाली लोक विकतात. ग्लोबल प्रेझेन्स आहे, पंचावन्न कंट्रीजमध्ये आहेत. ओके, त्यामध्ये मेन कंट्रीज इथे लिहिलेल्या आहेत. ओके, जगभर जातं यांचं प्रोडक्ट आणि खपतं आहे. आणि जिथे जिथे एथनिक फूडची डिमांड असते, भारतीय गेला की एथनिक फूड त्यांना वागणार माग लागतंच लागतं. Okay, desi at heart. Okay, desi at heart जे माणसं बाहेर प्रचंड पैसे कमवत आहेत त्यांना ह्यांचं प्रोडक्ट घ्यायला काहीच ना, खूपच स्वस्त प्रोडक्ट आहे. बघा, प्रचंड मोठं स्प्रेड आहे यांचा. एक एक तुम्ही बघितला तर तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटेल. ओके, तुम्ही भारतामध्ये पण हे मिळतं, भारतात <laughs> स्पिनॅच पकोडा पण हे लोक देतात, भजी, ओके, चिली पनीर आहे, मंचुरियन आहे, ओके, रसगुल्ला आहे.
काय लाडू बिडू दिसतात आहेत. ओके, हे काय लाडू आणि cream sandwich, phenomenal product range आहे. आणि चटणी, सगळ्या टाईपच्या चटण्या. ओके, हे त्यांच्या मोठ्या ट्रकवरच त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे. जे ॲडव्हर्टाईज होत नाही ते खपत नाही, त्यामुळे ॲडव्हर्टाईज तुम्हाला करायलाच लागतं. तुम्ही काय काय बनवतात ते advertisement on the road. Okay, आणि मोठा लाँग ट्रक दिसतोय हा, must be from abroad, maybe from U S. Okay, त्यांचे स्टॉल्स पण बाहेर लागलेले असतात मॉलच्या बाहेर. आता बघा, आठवडी बाजारात पण तुम्हाला मॉल दिसतात का नाही, साबुदाणा वडा, बटाटा वडा, तसे त्यांचे मॉल्स पण देशामध्ये ते लावतात. अशोका ब्रँड झाला, आता अजूनही बरेच ब्रँड्स आहेत त्यांचे. आणि हे सगळं अवेलेबल आहे कुठे? ॲमेझॉनवर अवेलेबल आहे आणि व्हे व्हेरियस साईट्सवर अवेलेबल आहे, व्हेरियस मॉल्समध्ये अवेलेबल आहे. टार्गेट ऑडियन्स बघा काय, exclusively targeted to global mainstream population. Okay, specifically non Indian diaspora seeking traditional Indian, म्हणजे अंग्रेज लोकांना पण ट्रॅडिशनल इंडियन फ्लेवर्स ते लोक देतात आणि त्यांना आवडायला लागलं आहे. Okay, chicken curry is hit in U K for last several years, maybe वीस इयर, ट्वेंटी इयर्स. दुसरं त्यांचा ट्रुली इंडियन. ओके, ट्रुली इंडियनमध्ये काय, papadum boxes, okay, condiment paste, cooking sauces, chutneys, frozen breads. Okay, हे सगळं त्यांचं ट्रुली इंडियन प्रोडक्ट रेंजमध्ये येतं. Okay, so this is what this company is there. Now American dry fruits आहे, पण ड्रायफ्रूटशिवाय सगळे लोक हे विकतात आहेत, everything else than dry fruit. त्यामुळे त्यांनी अमेरिकन ड्रायफ्रूट हे नाव बदलून A D F foods असं ठेवलं आहे. Hope you are able to read everything. Camel brand त्यांचा गल्फसाठी आहे Camel brand, premium brand targeted for Arab, कारण त्यांना कॅमल प्रिय असतो, राईट, उंट त्यांचा national animal animal. G C C म्हणजे गल्फ कंट्रीजमध्ये U A E, Iraq, Oman, Bahrain, प्रचंड श्रीमंत देश, त्यांना आपण अन्न पुरवतो आहे, ते आपल्याला क्रूड ऑइल देतात. ओके, आणि ऑब्व्हियसली काय नाही हे लोक देत, सगळंच देतात. Dips, tamarind, flavours, essences, okay, marinades, sauces, paste, pickles, condiments, everything. Value seeking Middle Eastern consumers. Okay, तांदूळ पण हे लोक देत असतील, no doubt, raw raw rice आणि cooked rice. Okay, this is what they. चारशे पदार्थ आहेत. ओके, प्रचंड मोठा स्प्रेड आहे. Twenty eight thousand capacity, million ton capacity आहे, मेट्रिक टन. ऑनगोईंग कॅपेक्स पण आहे यांचा बघा. सुरतला ग्रीनफील्ड आहे. ओके, नंतर इथे व्हेरियस ब्राऊनफील्ड आणि डी बॉटल नेकिंग पण करतात आहे नाशिकला, नडियाडला. पण या कॅपेक्समधून ॲडिशनल रेव्हेन्यू जनरेट करतील दोनशे कोटी रुपये in next maybe two years. Growing company आहे. ओके.
त्याची काही चित्र आहेत, त्यांच्या फॅक्टरीज आणि वेअरहाऊसेस बनवतात ते. बाहेर पण त्यांचं डिस्ट्रीब्युशन प्रचंड प्रमाणात मोठे मोठे वेअरहाऊसिंग you know त्यांनी उभारलेले आहेत अमेरिकेत, यू केमध्ये किंवा युरोपियन युनियनमध्ये, Australia and wherever Indians are there, right, in Africa. Okay, this is what is your storage. Maybe this is there is New Jersey, okay, sixty-six thousand feet, Atlanta, thirty-four thousand square foot. All warehouses and cold, cold storage facility. This is all cold storage facility. Okay. Distribution business कशाचा करतात तर ताजमहाल आणि लिप्टन, रेड लेबल हे चहा सगळ्या जगात पुरवतात. मे बी यांची रीच नाही आहे म्हणून ए डी एफ फूड्सला ते देतात डिस्ट्रीब्युशन करायला. Maybe they get five percent margin from this. Okay, E S G म्हणजे एन्व्हायरमेंटली किती कॉन्शियस आहेत हे लोक, सोशली किती रिस्पॉन्सिबल आहेत आणि गव्हर्नन्समध्ये किती स्ट्रॉंग्स आहेत. ओके, ह्याच्याबद्दल पुढची शीट. ओके, पाचशे पन्नास के डब्ल्यू सोलर प्लांट लावला आहे. इलेक्ट्रिसिटी लोक वापर वा वाचवत आहेत from the thermal power plant. Significant growth in renewables. Okay, energy वापरतात आहे. ओके, एनर्जी इफिशियंट यूज आहे. इम्प्रूव्ड वॉटर इंटेन्सिटी, वॉटर कमी वापरतात. ओके, रिसायकल वॉटर वापरतात. ओके, सोशली रिस्पॉन्सिबल आहेत. आजूबाजूच्या लोकांना मे बी ते जेवण पण देत असावेत. ओके, गव्हर्नन्स तर त्यांचा चांगला असायलाच पाहिजे. कुठली कंपनी असते तर governance is the key for the performance of the company and growth of the company and profitability of the company. किंवा केवढी मोठी सोलर पॅनल लावलेले आहेत त्यांनी त्यांच्या प्लांटच्या आजूबाजूला. ओके, हे त्यांचं मॅनेजमेंट टीम आहे. Bimal Thakkar is the chairman and managing director आणि हे बाकीचे independent directors, non independent directors. या इंडिपेंडंट डायरेक्टर्सचं महत्त्व एवढ्यासाठी असतं की त्यांनी कंपनीवर वॉचडॉगसारखं काम करायला अपेक्षित असतं. आता करतात की नाही हे डिफरंट स्टोरी आहे, पण that is what is independent डायरेक्टरचं महत्त्व असतं. आणि हा तर मेन माणूस आहे, म्हणजे ओनरच आहे, त्याच्यावर वॉच ठेवायला हे लोक इंडिपेंडंट डायरेक्टर्स असतात, नॉमिनी नॉमिनी पण असतात आणि यांनी ऑनेस्टली सगळं काम करायला पाहिजे, नाहीतर मग कंपनी बुडेपर्यंत हे लोक सोडत नाहीत आणि त्याच्यामुळे इंडिपेंडंट डायरेक्टरचं जे पर्पज आहे तेच डिफीट होऊन जातं. तसं व्हायला नाही पाहिजे. You should be honest to the core when you are taking money as independent director sitting fees. Okay, कारण कॅरेक्टर असलेला इंडिपेंडंट डायरेक्टर बघायला पाहिजे तुम्ही, who will be helping the majority you know stakeholders नाही, पण मायनॉरिटी स्टेक होल्डरची पण काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे, तुमच्या आमच्यासारखी पब्लिक शेअर होल्डर लोकांची. तर बघा, हे सगळे त्यांचे सेल्स अँड मार्केटिंगमध्ये त्यांचा सेल्स मॅनेजर कंट्रीमध्ये बसलेला आहे. ओके, कॅनडात एक आहे, अमेरिकेत पाच आहेत, यू केमध्ये आणि युरोपियन युनियनमध्ये दोन आहेत. त्यांचं प्रचंड बँडविड्थ खूप चांगली यांची आणि मोठी आहे. ओके, एक्सपान्शनसाठी, कस्टमर सपोर्टसाठी वगैरे वगैरे.
इक्विटी यांची किती आहे बाबा? बावीस कोटी आहे. फेस व्हॅल्यू शेअरची दोन रुपये आहे. ओके, बुक व्हॅल्यू चव्वेचाळीस रुपये आहे. रिटर्न ऑन कॅपिटल सतरा टक्के आहे. रिटर्न ऑन इक्विटी चौदा टक्के आहे. चांगलं दिसतं आहे. डिव्हिडंड यील्ड अर्धा टक्का आहे. डिव्हिडंड देतात आहे. डिव्हिडंड देणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर नुसतेच पेपर प्रॉफिट असून काही फायदा नाही. Okay, certain company show only profits and there are no, those are all empty profits. Okay, cash येतच नाही आहे, कॅश फ्लो नाही आहे. कॅश फ्लो असला की तुम्ही डिव्हिडंड देऊ शकता आणि मायनॉरिटी शेअर होल्डर्सला पण त्याचा फायदा मिळू शकतो आणि कंपनी अलाईव्ह आहे कॅश वाईज, ते पण कळतं. ओके, आणि रेडी टू ईट आहे, सगळ्या टाईपचे फूड म्हणजे. आणि शेवटी फूड हा आपला मेजर एक्सपेन्स असतो, राईट? मंथली बजेटमध्ये तुम्ही बघितलं, typically food no constitutes around forty to fifty percent of every individual in U S or abroad or in India also. Yeah, आणि चांगल्या प्रकारची कंपनी दिसते, ओव्हरऑल कॅरेक्टर असलेली कंपनी दिसते. ओके, पी ए टी अकरा टक्क्याने वाढला आहे, सेल्स नऊ टक्क्याने वाढला आहे, म्हणजे दोन टक्क्याने पी ए टी वाढलेला आहे क्यू वनमध्ये. ओके, या जून एंड ट्वेंटी फायला. त्यामुळे कंपनी बरी दिसते आणि सध्या फिफ्टी टू वीक्सच्या लोला असावी. तुम्ही चेक करा टेक्निकल ग्राफ आणि त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. Maybe it is worth buying at दोन हजार दोनशे सहाला वगैरे. तुम्ही डिसिजन घ्यायचा आहे. मी तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस सांगत नाही आहे, फंडामेंटल ॲनालिसिस सगळं केलं, कंपनी काय करते, ओके, एक्झॅक्टली काय करते, कोण कोण माणसं करतात, ग्रोथ कशी आहे, whatever they have declared. Okay, हे सगळं कंपनीने सांगितलेलं आहे. त्याच्यावर नव्वद टक्के विश्वास ठेवायचा, दहा टक्के तूपमीठ लावून सांगितलेल्या गोष्टी असतात त्या. त्यामुळे तुमचं तुम्ही ॲनालिसिस करायला शिकलं पाहिजे आणि त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. आणि ट्रेडिंगसाठी घ्यायला हरकत नाही, इन्व्हेस्टमेंटसाठी पण हरकत नाही आहे, पण that is your call. Okay, hope तुम्हाला चॅनल आवडतं आहे. आता आपण कंपनीचं डिटेल ॲनालिसिस करायला सुरुवात केली आहे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडेल असं मला निश्चित वाटतं आहे. तर ए डी एफ फूडकडे is a just a sample ना व्हिडिओ, असे बरेच व्हिडिओ आपण करणार आहोत गोईंग फॉरवर्ड. चॅनल बघत राहा, फॉरवर्ड करा, लोकांना समृद्ध करा आणि तुम्ही समृद्ध व्हा. Okay, thank you so much आणि मे गॉड ब्लेस you.